सरकार कुणाचेही असो, या कुटुंबाच्या हाती आहे महाराष्ट्रातील सत्तेच्या चाव्या. सत्ता आणि घराणे हे समीकरण नवे नाही. देशात गेल्या 75 वर्षांपासून लोकशाही आहे, पण काही मोजक्या कुटुंबाकडे सत्ता आहे अशी ओरड नेहमीच होताना दिसते. कित्येक वर्षांपासून नेहरू गांधी घराणे राजकीयदृष्ट्या प्रभावशाली आहे हे आपल्याला तर माहीत आहे. पण देशातील विविध राज्यातही एकाच कुटुंबाकडे जास्त काळ मुख्यमंत्रीपद राहिल्याचं आपल्याला दिसतं. मुख्यमंत्रीपदच नाही तर आमदार, खासदार या पदांसाठी देखील घराणे आणि कुटुंबाची ताकद असल्याचं दिसतं. स्थानिक पातळीपासून ते मुख्यमंत्रीपदापर्यंत एकमेकांशी नाते असलेले लोकच राजकारणात प्रभावशाली आहेत. एकाच कुटुंबातील अनेक जण राजकारणात सक्रिय आहेत आणि ते वेगवेगळ्या पदांवर कार्यरत आहेत. काही घराणी तर असे आहेत की जे जवळचे नातेवाईक आहेत पण विविध पक्षात आहेत, तर काही जण थेट एकमेकांविरोधात असलेलेही पाहायला मिळतात. जसे की अजित pawar, शरद pawar, राज ठाकरे, उद्धव thakare. परत देशमुख कुटुंबातले पण दोघंजण वेगवेगळ्या पक्षांमध्ये उभे राहिले होते लातूरमधून. अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी एकमेकांच्या विरोधात उभे राहिले पाहायला मिळतात. एकाच कुटुंबातील अनेकांना उमेदवारी मिळते म्हणून प्रसंगी विरोधक टीका करताना दिसतात, पण आम्ही नेहमी गुणवत्तेच्या आधारावर उमेदवारी देतो असं प्रमुख पक्षांचं म्हणणं असतं. आमचे सर्वांशी सलोख्याचे आणि कौटुंबिक संबंध आहेत हे वाक्य तर अनेकदा ऐकायला मिळतं आणि ती गोष्ट महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने पाहायला मिळते. कधीकधी राजकारणापलीकडे जाऊन देखील विविध कुटुंबात सलोख्याचे संबंध राज्यात पाहायला मिळालेले आहेत. सत्तेच्या या सारीपाठात कोणता नेता कुठल्या पक्षात आणि कुणाच्या बाजूने हे कळेनासं व्हावं अशी परिस्थिती आहे. असं असलं तरी कोण कोणत्या कुटुंबात आहे किंवा कुणाचं कुणाशी नातं आहे हे तर आपण जाणून घेऊ शकतो. pawar सुळे कुटुंबीय. pawar कुटुंबीय हे राज्यातील फर्स्ट political family ठरू शकतं. एकाच कुटुंबातील सर्वाधिक लोक विविध पदांवर आहेत. त्याचबरोबर या कुटुंबाचा समृद्ध राजकीय वारसा देखील आहे. शरद pawar गेल्या 6 दशकांपासून राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात प्रभावशाली ठरलेले आहेत आणि ते या कुटुंबाचे प्रमुख आहेत. शरद pawar यांच्या आई शारदाबाई pawar पुणे लोकल बोर्डाच्या सदस्य होत्या. शरद pawar यांच्या कन्या सुप्रिया सुळे बारामतीतून खासदार आहेत. शरद pawar यांच्या सख्ख्या भगिनी सरोज पाटील या शेकापचे दिवंगत नेते आणि माजी मंत्री ND Patil यांच्या पत्नी आहेत. शरद pawar यांचे पुतणे अजित pawar बारामतीतून विक्रमी मतांनी आमदार म्हणून निवडून येण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. अजित pawar यांनी राज्याचं उपमुख्यमंत्रीपद, अर्थमंत्री, जलसंपदा खात्याचं मंत्रिपद भूषवलेलं आहे. अजित pawar यांचे पुत्र पार्थ pawar हे मावळ मतदारसंघातून लोकसभेसाठी रिंगणात होते.
शरद पवारांचे दुसरे पुतणे राजेंद्र pawar यांचे चिरंजीव रोहित pawar अहमदनगरमधील जामखेड मतदारसंघाचे आमदार आहेत. 2019 निवडणुकीत रोहित यांनी तत्कालीन मंत्री राम shinde यांचा पराभव केला. भाजपचे आमदार राहुल कुल हे अजित पवारांचे आत्तेजावई आहेत. सुनेत्रा pawar राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांच्या आत्या आहेत. सुनेत्रा pawar या उस्मानाबादमधील नेते पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी. आमदार राणा जगजितसिंह हे सुनेत्रा pawar यांचे भाचे. सुप्रिया सुळे यांचे पती सदानंद सुळे हे बाळासाहेब ठाकरे यांचे भाचे आहेत. ठाकरे कुटुंबीय. समाजकारण आणि राजकारणाचा समृद्ध वारसा असलेलं कुटुंब अशी ठाकरे कुटुंबियांची ओळख आहे. प्रबोधनकार ठाकरे हे राजर्षी शाहू महाराज यांचे सहकारी होते. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात मोठं योगदान दिलं. त्यांच्या मार्गदर्शनात आणि आशीर्वादाने शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरे यांनी केली आणि राज्याच्या राजकारणात एक नवं पर्व सुरू झालं. एका संघटनेचा पुढे पक्ष बनला आणि 1995मध्ये भाजपसोबत युती करत सत्तेत आला. सरकार असो वा नसो, बाळासाहेब ठाकरे यांचा राज्याच्या राजकारणावर प्रभाव कायम राहिला. पुढे त्यांचे पुत्र उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे कार्याध्यक्ष बनले. बाळासाहेबांच्या निधनानंतर ते पक्षप्रमुख बनले. 2019 साली उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले. बाळासाहेबांचे नातू आणि उद्धव यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे 2019मध्ये वरळीतून निवडणूक लढवत आमदार झाले. महाविकास आघाडी सरकारमध्ये पर्यटन राजशिष्टाचार मंत्री म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला. उद्धव ठाकरे यांचे बंधू राज ठाकरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आहेत. राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे हे मनसेचे नेते आहेत. आता पाहूया मुंडे महाजन कुटुंबीय. महाराष्ट्र राज्यात भाजपची पाळंमुळं रुजवणारी आणि भाजपचा विस्तार करणारी जोडी अशी ओळख गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांची होती. हे दोघे एकमेकांचे जीवश्च कंठश्च मित्र. पण प्रमोद महाजन यांची बहीण प्रज्ञा या गोपीनाथ मुंडे यांच्या पत्नी. प्रमोद महाजन यांची त्यांचे भाऊ प्रवीण महाजन यांनी हत्या केली आणि त्यानंतर प्रमोद महाजन यांची कन्या पूनम महाजन राव या राजकारणात सक्रिय झाल्या. आता पूनम महाजन राव मुंबई उत्तर मध्य मतदारसंघाच्या खासदार आहेत. खासदार पूनम महाजन या पंकजा यांच्या मामे बहीण. मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन हे पंकजा यांचे मोठे मामा. पंकजा मुंडे 2009 साली पहिल्यांदा आमदार बनल्या. गोपीनाथ मुंडे यांचं 2014 साली अपघातात निधन झालं आणि त्यानंतर त्यांची कन्या पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडेच्या राजकीय वारस बनल्या. पंकजा यांची बहीण प्रीतम मुंडे या देखील बीडच्या खासदार आहेत. परळी मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे हे पंकजा यांचे चुलत भाऊ. दोघा बहीण भावांनी 2019मध्ये एकमेकांविरोधात निवडणूक लढवली. त्यात धनंजय मुंडेंचा विजय झाला होता. धनंजय मुंडे यांचे वडील पंडित अण्णा मुंडे यांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणावर अनेक वर्ष पकड होती.
shinde कुटुंबीय. एकनाथ shinde यांनी काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. महाविकास आघाडी सरकारमध्ये ते नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री होते. ठाण्यातल्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून ते 4 वेळा विधानसभेवर निवडून गेले. शिवसेनेचे शाखा प्रमुख ते ठाणे महानगरपालिकेत नगरसेवक ते आमदार आणि आता मुख्यमंत्री असा shinde यांचा राजकीय प्रवास झाला. shinde यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या आमदारांनी बंड केलं. भाजप आणि shinde समर्थक आमदारांचा गट यांचं सरकार स्थापन झालं होतं. एकनाथ shinde यांचे चिरंजीव श्रीकांत shinde हे कल्याण मतदारसंघातून खासदार आहेत. 2014मध्ये वैद्यकीय शिक्षण सुरू असताना श्रीकांत खासदार म्हणून निवडून आले. 2019मध्ये त्यांनी निवडणुकीत बाजी मारली. आता खडसे कुटुंबीय. खानदेशात भाजपचा विस्तार करणे आणि भाजपचा एक बहुजन चेहरा अशी एकनाथ खडसे यांची ओळख होती. पक्षांतर्गत वाद विकोपाला गेल्यानंतर खडसेंनी भाजपला रामराम ठोकला आणि ते राष्ट्रवादीत गेले. एकनाथ खडसे हे मुक्ताईनगर मतदारसंघातून सलग 6 वेळा विधानसभेवर निवडून गेले. एकनाथ खडसे यांच्या सूनबाई रक्षा खडसे या भाजपच्या खासदार आहेत. एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांनी 2019मध्ये भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती, पण त्यांचा पराभव झाला. fadanvis कुटुंब. देवेंद्र fadanvis यांचं कुटुंब राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जवळीक असलेलं कुटुंब होतं. देवेंद्र fadanvis यांचे वडील गंगाधरपंत fadanvis हे नागपूर पदवीधर मतदारसंघाचे आमदार म्हणून विधान परिषदेवर निवडून गेले होते. त्यांचं अकाली निधन झालं. तेव्हा देवेंद्र fadanvis 17 वर्षांचे होते. देवेंद्र fadanvis हे वडिलांच्या निधनानंतर 4 वर्षांनी नगरसेवक बनले, महापौर बनले, पुढे आमदार, विरोधी पक्षनेते आणि मुख्यमंत्री देखील बनले. fadanvis यांच्या काकू शोभाताई fadanvis माजी आमदार आणि माजी मंत्री होत्या. 1990 ते 2004 या काळात त्या सलग 4 वेळा चंद्रपूर जिल्ह्यातील सावली मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. पुढे या मतदारसंघाचे पुनर्रचनेत विघटन झाले. तटकरे कुटुंबीय. सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, शरद पवारांचे जुने सहकारी आणि कोकणचा राष्ट्रवादीचा चेहरा अशी त्यांची ओळख आहे. त्यांची कन्या आदिती तटकरे या आमदार आहेत. 2019मध्ये श्रीवर्धन मतदारसंघातून निवडून येऊन पहिल्यांदाच आमदार झालेल्या आदिती तटकरे यांनी 7 खात्यांचं राज्यमंत्रिपद हाताळलं. सुनील यांचे चिरंजीव, आदिती यांचे बंधू अनिकेत तटकरे हे देखील विधान परिषदेचे आमदार आहेत. प्रणिती shinde, सुशीलकुमार shinde. एका सामान्य कुटुंबातून येऊन सुशीलकुमार shinde हे राजकारणात एक एक पद मिळवत गेले. आमदार, मंत्री, मुख्यमंत्री आणि पुढे देशाचे गृहमंत्री अशी पदं त्यांनी भूषवली. त्यांचा राजकीय वारसा पुढे त्यांची कन्या प्रणिती shinde यांनी पुढे नेला. सध्या त्या आमदार आहेत. जाईजुई या संस्थेमार्फत त्यांनी महिलांचं संघटन उभं केलं.
राणे कुटुंबीय. कोकणचं राजकारण हे राणे कुटुंबियांच्या उल्लेखाशिवाय अपूर्णच आहे असं म्हणावं लागेल. राज्याचं मुख्यमंत्रिपद भूषवलेल्या नारायण राणे यांचा राजकीय प्रवास शिवसेना, स्वाभिमानी पक्ष, काँग्रेस आणि आता भाजप असा राहिलाय. नारायण राणे यांनी महसूल, औद्योगिक खात्यांचा कार्यभार सांभाळला. नारायण राणे सध्या केंद्रात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचे मंत्री आहेत. नितेश हे कणकवली मतदारसंघाचे आमदार आहेत. माने कुटुंबीय. शिवसेनेचे हातकणंगले येथील खासदार धैर्यशील माने हे काँग्रेस माजी खासदार राजाराम माने यांचे नातू आणि राष्ट्रवादी काँग्रेस माजी खासदार निवेदिता माने यांचे पुत्र. राजाराम माने तब्बल 5 वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. बोर्डीकर कुटुंबीय. रामप्रसाद बोर्डीकर हे परभणीतील काँग्रेसचे माजी आमदार आहेत. 2 दशकांहून अधिक काळ जिंतूर मतदारसंघातून पकड होती. सध्या त्यांची कन्या मेघना बोर्डीकर साकोरे या जिंतूर मतदारसंघातून भाजपच्या आमदार आहेत. काळे कुटुंबीय. अहमदनगरमधील कोपरगावचे विद्यमान आमदार आणि शिर्डी साई संस्थानचे अध्यक्ष आशुतोष काळे हे माजी आमदार अशोकराव काळे यांचे पुत्र. माजी खासदार शंकरराव काळे हे त्यांचे आजोबा. गडाख कुटुंब. thakare सरकारमधील मंत्री आणि शिवसेनेचे आमदार शंकरराव गडाख हे माजी खासदार यशवंतराव गडाख यांचे पुत्र आहेत. नार्वेकर नाईक निंबाळकर. विधानसभेचे नवे अध्यक्ष. शिवसेना ते भाजप व्हाया राष्ट्रवादी काँग्रेस असा त्यांचा राजकीय प्रवास झाला. कायद्याचा अभ्यास असणाऱ्या नार्वेकर यांचे वडीलही राजकारणात होते. राहुल नार्वेकर हे विधान परिषदेचे सभापती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर यांचे जावई आहेत. प्रताप सरनाईक रणजित पाटील. भाजपचे नेते आणि माजी गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांच्या कन्या प्रताप सरनाईक यांचे पुत्र पूर्वेश सरनाईक यांच्या पत्नी आहेत. प्राजक्त तनपुरे जयंत पाटील. राष्ट्रवादीचे आमदार आणि माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी कॅबिनेट मंत्री जयंत पाटील यांचे भाचे. थोरात तांबे. विधान परिषदेतील आमदार सुधीर तांबे यांच्या पत्नी संगमनेरच्या नगराध्यक्ष दुर्गा तांबे या माजी महसूल मंत्री आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या भगिनी आहेत. युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष सत्यजित तांबे हे थोरात यांचे सख्खे भाचे आहेत. राधाकृष्ण विखे पाटील सुजय विखे पाटील. भाजपचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील हे भाजपचे खासदार आहेत. राधाकृष्ण यांचे वडील बाळासाहेब विखे पाटील हे काँग्रेसचे माजी खासदार होते.
कर्डिले जगताप. राष्ट्रवादीचे आमदार अरुणकाका जगताप यांचे पुत्र आमदार संग्राम जगताप हे भाजप आमदार शिवाजी कर्डिले यांचे जावई. ऋतुराज पाटील, सतेज पाटील. काँग्रेसचे कोल्हापुरातील आमदार ऋतुराज पाटील हे काँग्रेसचे विधान परिषदेतील आमदार सतेज पाटील यांच्या भावाचा मुलगा. सातारा आणि कोल्हापूर छत्रपतीचं घराणं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याचा वारसा असलेली दोन संस्थानं महाराष्ट्रात अस्तित्वात आहेत. एक म्हणजे सातारा आणि दुसरे म्हणजे कोल्हापूर. संभाजीराजे छत्रपती हे कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याचे वंशज आहेत. संभाजीराजे छत्रपती हे राष्ट्रपतींद्वारे निर्वाचित खासदार होते. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांनी राज्यभर दौरे केले. साताऱ्याच्या छत्रपती घराण्याने देखील आपला नावाचा ठसा राज्याच्या राजकारणावर उमटवला. साताऱ्याच्या राजकारणात एकेकाळी दबदबा असलेले प्रतापसिंह राजे भोसले आणि कल्पना राजे भोसले यांचे पुत्र उदयनराजे भोसले हे सध्या भाजपचे राज्यसभेचे खासदार आहेत. तर साताऱ्याचे आमदार आणि खासदार अशी दोन्ही पदं भूषवलेले अभयसिंह राजे भोसले हे प्रतापसिंह यांचे बंधू होते. प्रतापसिंह आणि अभयसिंह हे राजकीय प्रतिस्पर्धी होते. अभयसिंह यांच्या विरोधात उदयनराजे यांच्या आई कल्पना राजेंनी देखील लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यात अभयसिंह विजयी झाले होते. अभयसिंह यांचे पुत्र शिवेंद्रराजे भोसले हे भाजपचे आमदार आहेत. दिलीपराव देशमुख, अतुल भोसले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे बंधू दिलीपराव देशमुख हे काँग्रेसचे नेते आहेत. भाजपचे नेते अतुल भोसले हे दिलीपराव देशमुखांचे जावई आहेत. राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांची दोन मुलं राजकारणात आहेत. धीरज हे लातूर ग्रामीणमधून तर अमित लातूर शहर मतदारसंघातून निवडून आलेले आमदार आहेत. अमित हे लातूरचे पालकमंत्री आहेत. महाविकास आघाडी सरकारमध्ये अमित कॅबिनेट मंत्रिपदी होते. गावित कुटुंबीय. भाजपचे आमदार विजयकुमार गावित यांची कन्या हिना गावित या नंदुरबारमधून भाजपच्या खासदार आहेत. राणा दाम्पत्य. अमरावतीतून अपक्ष आमदार म्हणून निवडून आलेले रवी राणा हनुमान चालिसा पठणामुळे चर्चेत आले. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे घरांसमोर हनुमान चालिसाचं पठण करणार अशी घोषणा रवी राणा यांनी केली होती. त्यासाठी त्यांना आणि त्यांच्या पत्नी नवनीत राणा यांना तुरुंगवास झाला. नवनीत राणा या खासदार आहेत. प्रतिभा धानोरकर, बाळू धानोरकर. काँग्रेसचे महाराष्ट्रातील एकमेव खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर या काँग्रेसच्या आमदार आहेत. संतोष दानवे, रावसाहेब दानवे. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आणि भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे हे भाजपचे आमदार आहेत. रावसाहेब दानवे यांचे जावई हर्षवर्धन जाधव हे मनसेचे आमदार होते.
हितेंद्र आणि क्षितिज ठाकूर. पालघर जिल्ह्यातील बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर यांचे पुत्र क्षितिज ठाकूर हे सुद्धा आमदार आहेत. सुनील राऊत, संजय राऊत. शिवसेना खासदार संजय राऊत यांचे बंधू 2019मध्ये सुनील राऊत विक्रोळी मतदारसंघातून निवडून आले. संजय राऊत देखील राज्यसभेचे खासदार म्हणून निवडून आले होते. योगेश कदम, रामदास कदम. योगेश कदम हे दापोली मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले. त्यांचे वडील रामदास कदम हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते. रामदास कदम सलग 4 वर्ष आमदार म्हणून विधानसभेत निवडून आले. त्यानंतर विधान परिषदेचे सदस्य. 2005 ते 2009 या कालावधीत विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम पाहिलं. 2014मध्ये पर्यावरण खात्याची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली होती. औरंगाबादचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी त्यांनी 4 वर्ष हाताळली. त्यानंतर नांदेडचे पालकमंत्री झाले. विश्वजित कदम, पतंगराव कदम. काँग्रेसचे माजी मंत्री आणि भारतीय विद्यापीठाचे संस्थापक पतंगराव कदम हे राज्यातील महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक होते. त्यांचे पुत्र विश्वजित कदम हे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत. सुमन पाटील, RR Patil. राज्याचे माजी गृहमंत्री RR Patil यांच्या पत्नी सुमन पाटील या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यमान आमदार आहेत. RR Patil यांचे पुत्र रोहित पाटील हे देखील आता राजकारणात आहेत. राजकारणात प्रवेश केल्या केल्या त्यांनी कवठे महांकाळ नगर परिषदेवर विजय मिळवून दाखवला. वय कमी आहे म्हणून विरोधकांनी मला कमकुवत समजू नये, असा इशारा त्यांनी निवडणुकीपूर्वी दिला होता. हर्षवर्धन पाटील, निहार ठाकरे. भाजपचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांच्या मुलीचं लग्न निहार ठाकरे यांच्याशी झालं. निहार ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचा मोठा मुलगा बिंदू माधव ठाकरे यांचे पुत्र. पांडुरंग फुंडकर, आकाश फुंडकर. भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष पांडुरंग फुंडकर यांचे पुत्र आकाश फुंडकर हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. ना. स. फरांदे, देवयानी फरांदे. विधानसभेचे माजी सभापती प्राध्यापक ना. स. फरांदे हे भाजप आमदार देवयानी फरांदे यांचे सासरे. यशवंत जाधव, यामिनी जाधव. मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष यशवंत जाधव यांच्या पत्नी यामिनी जाधव भायखळ्यातून आमदार आहेत. त्या एकनाथ shinde समर्थक आमदारांपैकी एक आहेत. shinde आणि थोपटे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बबनराव shinde यांचे जावई संग्राम थोपटे हे काँग्रेसचे आमदार आहेत. सासरे जावई अशी ही जोडी आहे. अशोक चव्हाण, अमिता चव्हाण. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि महाविकास आघाडीत मंत्रिपद असणारे अशोक चव्हाण यांच्या पत्नी 2014 साली भोकर मतदारसंघातून आमदार होत्या. त्याचवेळी अशोक चव्हाण नांदेडमधून खासदार होते. अशोक चव्हाण हे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे पुत्र.
मंदा म्हात्रे, विवेकानंद पाटील. विवेकानंद पाटील हे पनवेलमधून शेकापचे आमदार होते. विवेकानंद पाटील यांची मुलगी मंदा म्हात्रे यांची सून आहे. मंदा म्हात्रे या भाजपच्या आमदार आहेत. विवेकानंद पाटील यांना अपक्ष उमेदवार महेश बालदी यांनी पराभूत केलं. सध्या विवेकानंद पाटील हे कर्नाळा बँक घोटाळा प्रकरणी अटकेत आहेत. मोहिते पाटील कुटुंब. महाराष्ट्राचे माजी मंत्री शंकरराव मोहिते पाटील यांचे पुत्र विजयसिंह मोहिते पाटील हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते. सध्या ते भाजपचे नेते आहेत. तर दुसरे पुत्र प्रतापसिंह मोहिते पाटील हे सहकार राज्यमंत्री होते. विजयसिंह मोहिते पाटील हे 2014 ते 2019 या कालावधीत माढा मतदारसंघातून लोकसभेचे खासदार होते. त्यांनी 2003 ते 2004 या कालावधीत राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भूषवलं. ग्रामविकास, पर्यटन, सामाजिक बांधकाम विभाग खात्याचे ते मंत्री होते. काही काळ ते विधान परिषदेचे आमदार देखील होते. विजयसिंह यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील विधान परिषदेमध्ये आमदार आहेत. 2009 ते 2012 या कालावधीत ते राज्यसभेचे खासदार होते. तर प्रतापसिंह मोहिते पाटलांचे पुत्र धवलसिंह मोहिते पाटील हे सध्या काँग्रेसमध्ये आहेत. गोविंदराव वंजारी, अभिजित वंजारी. 2004च्या विधानसभा निवडणुकीत दक्षिण नागपूर मतदारसंघातून काँग्रेसचे गोविंदराव वंजारी हे निवडून आले. तब्बल 10 वर्षानंतर त्यांनी भाजपकडून ही जागा हिसकावली होती. परंतु निवडणुकीत विजयी झाल्यानंतर काही दिवसातच त्यांचा मृत्यू झाला. 2004मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार shinde यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी असताना त्यांच्या छातीत दुखू लागल्याने त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं. मात्र काही वेळात हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं. वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र अभिजित वंजारी हे सुद्धा राजकारणात सक्रिय झाले. वडिलांच्या जागेवर निवडणूक लढवण्याची तयारी त्यांनी दर्शवली. अपक्ष म्हणून पोटनिवडणूक लढवली आणि त्यात अपयशी ठरले. अखेर ते पुन्हा काँग्रेसमध्ये आले. दादा भुसे, राजन विचारे. राज्याचे माजी कृषीमंत्री आणि एकनाथ shinde समर्थक दादा भुसे हे मालेगाव बाह्य या मतदारसंघातून 4 वेळा आमदार बनले आहेत. दादा भुसे आणि खासदार राजन विचारे हे व्याही आहेत. बरं. भुजबळ कुटुंबीय. शिवसेनेपासून आपल्या राजकारणाची सुरुवात केलेले छगन भुजबळ हे राज्यातील ओबीसी आंदोलनाचा चेहरा ठरले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी अनेक महत्त्वाची पदं भूषवली. छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ हे आमदार होते, तर छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ हे खासदार होते. या यादीमध्ये महाराष्ट्रातील काही राजकीय कुटुंब राहिलेही असतील. तर अशा प्रकारे राजकारणामध्ये सगळ्यांचं साटलोटा आहे हे जनतेने लक्षात घ्यावं.